नमस्कार. चीनचं फायनान्शियल इयर जे आहे, आर्थिक वर्ष, ते नेहमी जानेवारी ते डिसेंबर असतं, याची आपल्याला बऱ्यापैकी कल्पना असेल बऱ्याच जणांना. काल त्यांनी नोव्हेंबर अखेरपर्यंतचा आर्थिक आढावा घेतला आहे त्यांनी, आणि तो खरोखरच आश्चर्यकारक नाही तर आपल्यासारख्या देशाला विचार करायला लावण्यासारखा आहे असं आम्ही मानतो. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्पसारखा घातकी माणूस निवडून आल्यानंतर दुसऱ्यांदा, आणि त्याची एकूणच विचारसरणी जर बघितली तर अत्यंतिक राष्ट्रवाद, म्हणजे द्यायचं काहीच नाही हातात, फक्त राष्ट्र संकटात काही आलं तर राष्ट्रवाद, धर्म यांचं काहीतरी बोलून किंवा लोकांना भडकवून खुर्ची शाबीत ठेवायची, असं जे जगभरात अनेक नेते आहेत त्यातला ट्रम्प एक आहे. तो काहीतरी करेल असं वाटत असल्यामुळं चीन सावध झालं आणि उद्या जर अमेरिकेतलं मार्केट आपल्यासाठी बंद झालं तर काय करता येईल असा विचार करून त्यांनी जगभरात जिथं त्यांचा प्रेझेन्स कमी होता तुलनेने तिथे व्यवसाय चालू केला. आश्चर्य ह्या गोष्टीचं की त्यांची एकूण उलाढालीमध्ये काहीही फरक पडलेला नाही. ह्या वर्षीचं त्यांचा एकूण उलाढाल जे 18 लाख कोटीचं आहे ते साध्य सहज होईल असं दिसतंय. अमेरिका साधारण 30 ते 35 कोटी आणि या दोन्ही देशांची आकडेवारी बघितलं तर आपलं 3 लाख कोटी हे सुद्धा सांगणं अत्यंत आवश्यक आहे. संकटं कितीही येऊ द्या, लोकांनी किती अडथळे आणू द्या, आम्ही आमचा व्यवसाय पूर्ण करू शकतो. ही जी चीनच्या लोकांची राज्यकर्त्याची हिंमत आहे ना, त्याला आधी आपण मानाचा मुजरा केला पाहिजे. मी चीनच्या अनेक राष्ट्राध्यक्षांची भाषणं ऐकतोय, काही वेळा त्यांना फॉलो करतोय, कुठलीही अतिरेकपणा दिसत नाही. त्यांच्या तिकडच्या पार्लमेंटमध्ये त्यांचं बोलणं असेल अतिशय व्यावहारिक बोलतात, भविष्यात आम्हाला काय करायचं हे बोलतात. आमच्या पूर्वाश्रमींनी 50 वर्षाआधी, 70 वर्षाआधी काय केलं होतं त्याला अजिबात दोष देत नाहीत, त्यांची नावंसुद्धा घेत नाहीत. आम्ही आज काय आहोत आणि उद्या काय करायचं त्याच्यावर बोलतात. युवकांना व्यवस्थित रोजगाराची साधनं उपलब्ध करून देत आहेत. Made in India, make in India अशा सारख्या, मेड इन चायना वगैरे सारख्या घोषणा बंद आहेत. खऱ्या अर्थानं काम करतायत. तुम्हाला ज्याच्यामध्ये उत्पन्न करायचं आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळं तुम्हाला उपलब्ध करून देऊ साधनं, तुम्ही चांगलं उत्पन्न करा, उत्पादन करा आणि त्याला जगभर मार्केट करा, पसरवा, हा त्यांचा उद्देश दिसतोय. कपड्यापासून म्हणजे चीन आणि कपडे, कॉटन हे तसं खूप लांबचं नातं आहे, परंतु कॉटन इंडस्ट्रीपासून, ज्वेलरीपासून असं काहीच नाही आहे जी चीन बनवत नाही. आणि सध्या तर ते जपानशी किंवा कोरियाशी तुलना करताना चांगल्या क्वालिटीसुद्धा बनवत आहेत. म्हणजे आधी जे एक वाटायचं की चीन म्हणजे कच्चा माल किंवा खराब माल, असं न होता आता चीन हा अतिशय चांगला माल, मटेरियल आणि सर्वात स्वस्त असं एक वेगळं गणित घेऊन ते जगाच्या समोर आलेत.
खरोखरच भारतीयांनी, भारतीयाच्या नेत्यांनी हे विचार करायला पाहिजे. आपण 1990 ते 2000पर्यंत आपल्याच प्लॅटफॉर्मवर असणारा चीन आज कुठे चालला आहे? आपल्या तेवढीच लोकसंख्या, आपल्या तेवढेच युवक असलेला, आपल्यासारख्याच नैसर्गिक समस्यासुद्धा असलेला देश, एक विजनरी नेता मिळाला की किती प्रगती करू शकतो, याचा आपण हिंदू यांनी, भारतीयांनी नक्कीच विचार केला पाहिजे. हिंदुत्व किंवा देशाचा विकास हा देशाच्या नागरिकांचा विकास झाल्याशिवाय संभव होत नाही, हे आत्ता तरी आपण ओळखलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.